मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की जेव्हा इकडे हा अर्णव आपल्या ईश्वरीला गाडीमध्ये घेऊन तिला घरी पोच करायला आलेला असतो, तेव्हा ईश्वरी गाडीच्या खाली उतरते आणि तेथून जाऊ लागते. तर ईश्वरी ही खूप खुश असते. तर अर्णव आता या ईश्वरीकडे बघतो आणि आपल्या मनाशी बोलतो की माझं जिच्यावरती प्रेम होतं ती मुलगी जर एवढी खुश आहे, मध्ये मला वाईट वाटून घेण्यासारखं काहीच नाही आहे, असं अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो आणि या ईश्वरीकडेच एकटक बघत राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा हा राकेश जो आहे तो इकडे घरामध्ये नाश्ता करत असतो, तेव्हा मामी ज्या असतात त्या अर्णवला बोलतात की उद्या 10 वाजता तुझा साखरपुड्याचा जो काही मुहूर्त आहे तो ठरलेला आहे. असं पण जेव्हा मामी या आपल्या अर्णवला सांगत असतात तेव्हा राकेश पण जवळ नाश्ता करत असतो. आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की आता उद्या माझा सुद्धा 10 वाजता साखरपुडा आहे, असं पण इकडे हा राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि मला दोन्ही ठिकाणी मला तर हजर राहावंच लागणार आहे, नेमका आता काय झोल करावा असा प्रश्न या राकेशला पडलेला असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.